जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम बांधवांनो. बांधवांनो, एक महत्त्वपूर्ण विषयाला घेऊन मी आपल्यासमोर आलो आहे. बांधवांनो, गेले एक आठवड्याभरापासून एक विषय सोशल मीडियावर खूप जोरात फिरतो आहे, तो म्हणजे मनोज जरांगे पाटील जे मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्रभर आंदोलन करत आहेत, महाराष्ट्रभर सभा घेत आहेत, लाखोंच्या करोडोंच्या सभा घेत आहेत. एका सभेमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी इतर महापुरुषांचे फोटो आहेत म्हणून तो बॅनर काढायला लावला असं म्हणून काही जातीवादी लोक, बामणाने ठेवलेली लोक या महाराष्ट्रामध्ये माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात वातावरण तयार करत आहेत. जर माझ्या भाषेत, गावाकडच्या भाषेत सांगायचं झालं तर बामणाने ठेवलेली डुकरं असं म्हणलं तरी काही हरकत नाहीये. ही डुकरं काय करायलेले आहेत, तर ही डुकरं जे मराठा समाज आज त्यांच्या हक्काधिकारासाठी, संविधानानं दिलेल्या हक्काधिकारासाठी लढतो आहे, त्यांची हक्काची लढाई लढतो आहे, त्या हक्काच्या लढाईला कुठेतरी दिशाभूल करण्यासाठी हे बामणाने ठेवलेली डुकरं, दलाल आणि भडवे हे आज बामणांची चाटुगिरी करत आहेत. तर बांधवांनो, खरा व्हिडिओ आपल्याकडे एक आलेला आहे, तो व्हिडिओ काय आहे तो आधी आपण पाहूया.
Hello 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 hello. Manoj पाटलाचं नेमकं म्हणणं काय बघा.
नको नको, अरे हे बघा, महाराजापेक्षा या जगात कोणी मोठं नाही.
वा.
मी कोण लागून गेलो असं काय करता? ते फोटो महाराजांच्या डोक्यापेक्षा किमान एक इंच तरी आपण खाली असलं पाहिजे, त्यांच्यावर गेले असं कसं झालं?
तर बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण स्पष्ट बघितलं की माननीय मनोज जरांगे पाटील हे साईटला कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा आहे. या प्रतिमेपेक्षा माझा फोटो या बॅनरवरती मोठा आहे म्हणून हा बॅनर हटवण्यात आला आहे. तर काही जातीवादी लोकांनी जे ब्राह्मणांची चाटुगिरी करण्यात, ही जाती व्यवस्था निर्माण करणाऱ्या ब्राह्मणांची चाटुगिरी करण्यात आपली धन्यता मानणारे काही ओबीसीचे दलाल भडवे नेते यावरती तोंडसुख घेत आहेत. त्या दलाल भडव्या नेत्यांना माझं एकच सांगणं आहे, आज मराठा समाज आज कित्येक दाखले मराठा समाजाला भेटलेले आहेत ते ओबीसी आहेत म्हणून. कारण मी पूर्वीही सांगितले माझ्या व्हिडिओमध्ये की मराठा हा जातवाचक शब्द नसून हा प्रांतवाचक शब्द आहे. 18 पगड जातीचे 12 बोलतेदार लोक एका ठिकाणी स्वराज्यासाठी लढत होते, स्वराज्यासाठी आपली प्राणांची आहुती देत होते. त्या प्रत्येक 18 पगड जातीच्या 12 बलुतेदार माणसाला या स्वराज्यामध्ये एक नाव दिलं गेलं होतं, ते म्हणजे मावळा. आणि तो मावळा म्हणजेच मराठा हा प्रांतवाचक शब्द आहे. पण आज काही ओबीसी नेते जी ब्राह्मणांची दलाली करण्यात धन्यता मानत आहेत ते आज मराठा आरक्षणांना ब्राह्मणांना पाहिजे आहेत त्या गोष्टीमध्ये आज हे दलाल आणि भडवे त्यांना साथ देत आहेत. तर बांधवांनो, माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आव्हान आहे की येणाऱ्या काळामध्ये मराठा आरक्षणाची जी लढाई आहे ती अति तीव्र होणार आहे. कारण 2024चं इलेक्शन ही डोळ्यासमोर आलेलं आहे, तोंडासमोर आलेलं आहे आणि इलेक्शनला घेऊन आरपारची लढाई माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या सोबतीने, यांच्या नेतृत्वाखाली जो मराठा समाज आपली लढाई लढत आहे त्यामध्ये सर्व बहुजन समाजानं, 18 पगड जातीच्या 12 बलुतेदार समाजानं यामध्ये मराठा समाजाला साथ सहयोग करावा अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.